देवादिदेव विष्णुदेवांना वैकुंठाचा स्वामी म्हटलं जातं. संपूर्ण या विश्वाचं पालनपोषण करण्याची जबाबदारी भगवान विष्णुदेवांच्याकडे. आणि ज्या वेळेला पृथ्वीवरती अन्याय अत्याचार होऊ लागला त्यावेळी या राक्षसांचा वध करण्यासाठी आणि धर्मस्थापनेसाठी भगवान विष्णुदेवांना आठवा अवतार घेतला तो भगवान श्रीकृष्णांच्या स्वरूपात. आणि भगवान श्रीकृष्णांना आपण पाहिलं तर आपल्या डोळ्यासमोर चित्र उभं राहतं ते सुदर्शन चक्राचं. आणि याच सुदर्शन चक्रानं भगवान श्रीकृष्णांनी अनेक राक्षसांचा वध केला. आपण पाहिलं अनेक कथेमधून, अनेक ग्रंथामधून वाचलं आपण. तर मित्रांनो, हे असं अनमोल असं अस्त्र भगवान श्रीकृष्णांना कोणी दिलं? सुंदर अशी रहस्यमय कथा आज आपण याची ऐकणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आवडला तरच लाईक करा आणि चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा. बेलघंटीचं बटन दाबा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अशी कमेंट नक्की द्या आम्हाला. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल चॅनल. तर मित्रांनो, गडवाल नावाचा भाग आणि या ठिकाणी शिवनगर आहे, कमलेश्वर नावाचं शिवमंदिर आहे. आणि या कमलेश्वर नावाच्या शिवमंदिरामध्ये तपस्या करून प्राप्त केलं हे अस्त्र आहे. आणि हे सुदर्शन चक्र म्हणजे हे अस्त्र शिवलिंगातून बाहेर आलेलं होतं. पुराणात त्याचा आजही आपला उल्लेख मिळतो की देवतांचीही रक्षा या सुदर्शन चक्रानं केली होती. अनेक राक्षसांना मारलं होतं आणि देवादेव महादेवांच्या वरदानातून हे सुदर्शन चक्र भगवान विष्णुदेवाला मिळालं होतं. त्याची सुंदर अशी पौराणिक कथा आहे की एकदा भगवान विष्णुदेव महादेवांचं पूजन करण्यासाठी काशीला आले हो. कारण काशी नगरी ही महादेवांनी स्वतः निर्माण केलेली नगरी आणि सगळ्यात आवडती. आणि या काशीमध्ये मनकर्णिका नावाचा घाट आणि या मनकर्णिका नावाच्या घाटावरती भगवान महादेवांची विधिवत पूजा विष्णुदेवानं चालू केली. हजारो नावानं महादेवांची स्तुती करत होते भगवंत. एक नाव महादेवाचं घेतलं की एक कमळाचं फुल अर्पण त्या ठिकाणी करायचे महादेवांना भगवान विष्णुदेव. विष्णुदेवानं निश्चय केलेला होता की एक हजार कमळाची फुलं महादेवांना या ठिकाणी अर्पण करायची. अगदी मनापासून हृदयापासून देवादेव विष्णुदेव महादेवांचं नामस्मरण करत होते. एक नाव घेतलं की एक फुल वाह्याचं. असं करता करता नऊशे नव्याण्णव वेळा देवादेव विष्णुदेवाने महादेवांचं नामस्मरण करून फुलं वाहिली. नऊशे नव्याण्णव, एक हजार फुलं त्या ठिकाणी वाहण्याचा संकल्प होता, एक हजार नावं महादेवांचं घेण्याचा संकल्प होता, परंतु एक फुल त्या ठिकाणी कमी पडलं. एक हजार फुलं तर आणली होती, एक फुल कुठं गेलं? तर त्या ठिकाणी प्रत्यक्ष महादेव भगवान विष्णुदेवाची परीक्षा घेण्यासाठी आले होते आणि एक फुल त्यांनी लपवून ठेवलं. भगवान विष्णू इकडे इकडे पाहत होते, परंतु फुल काय मिळत नव्हतं. देवादिदेव विष्णू देवाच्या मनामध्ये आलं की माझा डोळा म्हणजे कमळाचं फुल आहे, कारण विष्णू देवाला कमळ नयन सुद्धा म्हटलं जातं. हे ध्यानात आल्यानंतर देवादेव विष्णुदेवाने विचार केला की आता कमळाचं फुल सापडत नाही, मग मी माझा डोळाच एक काढून महादेवांना अर्पण करतो. मनामध्ये विचार पक्का केला आणि विष्णुदेव आपला डोळा काढणार, त्याच क्षणी प्रत्यक्ष महादेव अखंड विश्वाचे मालक त्या ठिकाणी प्रकट झाले. लक्क्याने सगळीकडे प्रकाश पडला होता. एवढं दिव्य रूप, गळ्यामध्ये साप, माथ्यावरती चंद्र, जटेमधून वाहणारी जुळजुळणारी ती गंगा. महादेव त्या ठिकाणी आले आणि भगवान विष्णू देवांना त्या ठिकाणी म्हणाले की हे विष्णू, अखंड या संसारामध्ये तुझ्या इतका प्रामाणिक भक्त कोणी नाही, मी तुझ्या भक्तीवरती प्रसन्न आहे. महादेव भगवान विष्णूंना म्हणाले त्या ठिकाणी, कारण भोळा शिवशंकर हो, लगेच प्रसन्न होणारा. आणि महादेव देवादेव महादेव आणि भगवान विष्णू तर एकच आहेत, हरिहराचे जोड आहे. परंतु हे सगळं अखंड या विश्वाच्या कल्याणासाठी. आणि त्या ठिकाणी देवादेव विष्णू देवांनी देवादेव महादेवांना सांगितलं, देवा अखंड या सृष्टीचं रक्षण मला करायचंय आणि या ठिकाणी महाभयंकर असे राक्षस आहे, या राक्षसांना मारण्यासाठी मला एक अस्त्र पाहिजे आणि असं अस्त्र पाहिजे की हे अस्त्र, या अस्त्राला कुणी हरू शकणार नाही पाहिजे. आणि प्रत्यक्षात त्या ठिकाणी देवादेव महादेवांनी सुदर्शन नावाचं हे चक्र भगवान विष्णू देवाला दिलं आणि सांगितलं की असं हे सुदर्शन चक्र आहे, असं हे अस्त्र आहे की या तिन्ही लोकांमध्ये या सुदर्शन चक्राला कुणीच हरू शकत नाही. म्हणजे या अस्त्राला देव दानव मानव तिन्ही म्हणजे तिन्ही लोकात कुणी हरू शकत नाही. आणि हे सुदर्शन चक्र महादेवांनी दिलेलं भगवंताच्या करंगळीमध्ये जाऊन बसले. आणि तिथून पुढे या पृथ्वीवरच्या अनेक राक्षसांचा वध भगवान विष्णू देवांनी केला हो. आणि ज्या ज्या वेळेला राक्षसांनी आक्रमण केली, स्वर्गलोकामध्ये देवांच्यावर बी आक्रमण केली, त्या त्या वेळेला भगवान विष्णू देवांनी या सुदर्शन चक्रानं राक्षसांचा वध केला आणि भयमुक्त केलं देवांना आणि मानवांना सुद्धा. आणि सुदर्शन चक्र जे आहे ते भगवान विष्णू देवांच्याकडे सदैव राहतं. तर कार्तिक शुक्ल चतुर्दशी, वैकुंठ चतुर्दशी हे दोन दिवस अतिशय महत्वाचे आहेत, कारण या दिवशी भगवान विष्णूंची जर मनापासून पूजा केली आणि देवादेव महादेवांची तर वैकुंठाची प्राप्ती होते. तर हे सुदर्शन चक्र ज्या वेळेला भगवान विष्णू देवांना मिळालं त्यावेळेला एक शृंगार नावाचा एक राक्षस होता आणि या राक्षसाबरोबर महादेवांचं युद्ध चाललेलं होतं. आता या सुदर्शन चक्राची पहिली परीक्षा घ्यावी कशी, चालवावं कसं हे पाहण्यासाठी भगवान विष्णुदेवांनी हे सुदर्शन चक्र सोडलं. बघा, सुदर्शन चक्र सोडल्यानंतर काही क्षणात या सुदर्शन चक्रानं या शृंगार नावाच्या राक्षसाचा वध केला, म्हणजे मुंडकच वेगळं केलं धडावेळ. क्षणार्धात हे सुदर्शन चक्र परत माघारी आलं भगवान विष्णुदेवांच्याकडे आणि रक्ताचा एकही थेंब सांडला नव्हता. पहिली परीक्षा सुदर्शन चक्राची देवादेव विष्णुदेवांनी या ठिकाणी घेतली. महादेवांना गगनात मावेण्याचा आनंद झाला, कारण युद्ध त्या ठिकाणी महादेवांच्या बरोबर चाललं होतं. सगळी लीला ही भगवंताचीच आहे, सगळी लीला, कारण महादेव आणि देवादेव विष्णुदेव एकच आहे, हरिहराची जोड आहे हो. अखंड विश्वाच्या कल्याणासाठी हे सुदर्शन चक्र देवादेव महादेवांनी भगवान विष्णुदेवांना दिलं. तर मित्रांनो, या ठिकाणी सुंदर अशी सुदर्शन चक्राची माहिती आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अशी कमेंट आम्हाला जरूर द्या आणि भगवंताची सेवा मनापासून करा. देवालाही यावं लागेल तुमच्या मदतीला, एवढी भक्तीची ताकद आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.